महिनोन महिने घाण पाणी रस्त्यावर, नागरिक त्रस्त आणि प्रशासन शांत. पण I am सिटीझनवर तक्रार दाखल होताच प्रणाली हलली. स्वराज कॅपिटल समोर अनेक महिन्यांपासून गटारीचं पाणी बाहेर येत होतं. दुर्गंधी, डास, अस्वच्छता, नागरिकांचं जगणंच कठीण झालं होतं. I am सिटीझनद्वारे तक्रार केल्यानंतर अखेर प्रशासनानं हालचाल केली आणि दुरुस्तीचं काम सुरू झालं. सुनील कदम म्हणाले, प्रशासनानं कामाला गती द्यावी. हे काम अर्धवट राहू नये, कारण नागरिकांना खूप महिने यातना भोगाव्या लागल्या आहेत. कृपया ही दुरुस्ती पूर्णत्वाला न्यावी. तक्रार करा, आवाज उठवा, बदल होतो I am सिटीझनमुळंच. I am citizen, लोकशाही वाचवण्यासाठी नागरिकांचा आवाज.
काम दाखवा, हे चालू आहे. हे काम बंद अवस्थेत आहे. आज या ठिकाणी काम बंद आहे, तरी प्रशासनाला विनंती आहे काम लवकरात लवकर करण्यात यावे. या चौक आहे, या चौकामध्ये लहान मुलं शाळेची ये जा करत असतात, नागरिक ये जा करत असतात, माता भगिनी ये जा करत असतात, यांना त्रास होता कामा नये. हे गज जे गज स्टीलचे ओपन ठेवलेले आहेत, एखादा व्यक्ती या गजावर पडून त्याचा मृत्यू सुद्धा होऊ शकतो. या ठिकाणी खड्डा आहे, याला बॅरिकेटिंग लावलेलं नाही, याची सुरक्षा कवच काही नाहीये. तसेच पालिकेचे अधिकार अधिकारी बेजा बेजबाबदारपणे हे काम चालू आहे आणि माझी विनंती आहे की हे काम लवकरात लवकर करण्यात यावे. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी सुनील कदम, महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना, पिंपरी चिंचवड शहर. आज आपण स्वराज कॅपिटल या ठिकाणी आहोत. हे ड्रेनेजचं काम पाच सहा महिन्यापासून कंप्लीट होती याची, तर या कंप्लीटीचा निवारा आपले I am citizen app या ॲपवर आपण तक्रार नोंदवली होती आणि तक्रार नोंदवल्यानंतर ती याची दखल प्रशासनाने घेतलेली आहे आणि त्याचं काम चालू झालेलं आहे. आपण काम पाहू शकताय. हे चेंबर चेंबर आता या परिस्थितीत बघितल्यानंतर ओके वाटतंय, पण तरी प्रशासनाने नवीन चेंबर टाकलेला आहे या ठिकाणी. आणि गेली दहा पंधरा दिवसापासून हे काम चालू आहे, तरी वाहतुकीला अडथळा होत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहत असाल, इथं चौक आहे, मेन रामा ग्रुपचा इथं चौक आहे आणि स्वराज कॅपिटल किंवा आजूबाजूच्या सोसायटीचे जे नागरिक आहेत ते नागरिकांना येण्या जाण्याचा अडथळा निर्माण होत आहे. तरी प्रशासनाला माझी विनंती आहे की हे काम लवकरात लवकर करण्यात यावे आणि या कामाची क्वालिटी चांगल्या प्रकारे करावी, जेणेकरून भविष्यामध्ये या ठिकाणी ड्रेनेजचं चेकअप किंवा या नागरिकांना काय त्रास होता कामा नये, अशी मी प्रशासनाला विनंती करत आहे. आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना विनंती आहे की हे काम लवकरात लवकर करण्यात यावे आणि नागरिकांना रस्ता मोकळा करण्यात यावा.